मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद सध्या चांगलाच चिघळलाय. विशेषतः मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानावरील उपोषणामुळे. त्यांनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातूनच आरक्षण मिळावं अशी ठाम मागणी केली आहे. पण दुसरीकडे ओबीसी समाज याला तीव्र विरोध करतोय. 28 ऑगस्ट 2025 रोजी नागपुरात झालेल्या ओबीसी समाजाच्या बैठकीत याला विरोध करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही समाजांचं हित जपण्याचं आश्वासन दिलंय, पण हा मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा पेच कसा सुटणार आहे? मराठा समाजाला ओबीसी कोट्यातूनच आरक्षण का हवंय? स्वतंत्र आरक्षणाला नेमका विरोध का? आणि यामागील कायदेशीर आणि तांत्रिक बाबी नेमक्या काय आहेत? यावर कायदेतज्ञ ulhas bapat नेमकं काय म्हणाले? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सोप्या भाषेत समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचे प्रमुख नेते आहेत, जे गेल्या काही वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन करतायत. त्यांचं म्हणणं आहे की मराठा समाज हा सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास आहे आणि त्यांना शिक्षण आणि नोकरीच्या संधीसाठी आरक्षणाची गरज आहे. पण त्यांची मागणी आहे की हे आरक्षण ओबीसी कोट्यातूनच मिळावं. का? कारण ओबीसी कोट्यात सध्या 27% आरक्षण आहे, ज्यामध्ये मराठा समाजाला समाविष्ट करून त्यांना शिक्षण, नोकरी आणि राजकीय संधी मिळू शकतील. जरांगे यांचा असा विश्वास आहे की ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळाल्यास मराठा समाजाला तात्काळ लाभ मिळेल आणि यासाठी नवीन कायदा करण्याची गरज नाही. पण याला नेमका विरोध का होतोय? तर याचं कारण आहे ओबीसी समाजाची भीती. ओबीसी समाजाला वाटतं की जर मराठा समाजाला त्यांच्या कोट्यातून आरक्षण दिलं तर त्यांच्या वाट्याला येणाऱ्या संधी कमी होतील. सध्या ओबीसी कोट्यात 350 जाती आहेत आणि त्यांचा कट ऑफ मेडिकल सारख्या प्रवेश परीक्षांमध्ये खूप जास्त आहे. त्यामुळे मराठा समाजाला यात समाविष्ट केल्यास स्पर्धा आणखी तीव्र होईल असं ओबीसी नेत्यांचं मत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या वादावर मध्यस्थीची भूमिका घेतली आहे. त्यांनी स्पष्ट केलंय की मराठा आणि ओबीसी दोन्ही समाजांवर अन्याय होऊ देणार नाही. त्यांनी सांगितलंय की यापूर्वी मराठा समाजाला दिलेलं आरक्षण कोर्टात टिकलेलं आहे, पण त्यासाठी मराठा समाजाच्या नेत्यांनी अभ्यासपूर्ण मागण्या मांडाव्यात. फडणवीस यांनी असंही सुचवलंय की जर मराठा समाजाचं उद्दिष्ट शिक्षण आणि रोजगार आहे तर SEBC म्हणजे सामाजिक आणि आर्थिक मागासवर्ग किंवा EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटक यासारख्या पर्यायांचा विचार करावा. पण या पर्यायांमध्ये राजकीय आरक्षण मिळत नाही जे ओबीसी कोट्यात मिळतं. फडणवीस यांनी तांत्रिक मुद्द्यांवरही प्रकाश टाकलाय. ते म्हणाले, ओबीसी कोट्यात 350 जाती आहेत आणि त्यांचा कट ऑफ हा SEBC आणि EWS पेक्षा जास्त आहे.
त्यामुळे मराठा समाजाने आपल्या हितासाठी विचारपूर्वक मागण्या मांडाव्यात. याचा अर्थ मराठा समाजाला जर ओबीसी कोट्यातून आरक्षण हवं असेल तर त्यांना त्यांचा डेटा आणि मागासलेपणाचा पुरावा मागास आयोगासमोर ठेवावा लागेल. आता या वादात कायदेशीर बाबी समजून घेऊयात. कायदेतज्ञ ulhas bapat यांनी सांगितले की भारतात 50% पेक्षा जास्त आरक्षण देता येत नाही. हा नियम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना समितीत मांडला होता आणि सुप्रीम कोर्टाने इंदिरा साहनी विरुद्ध भारत संघ या खटल्यातही हा नियम कायम ठेवलाय. त्यामुळे मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यायचं झाल्यास 50%ची मर्यादा ओलांडली जाईल आणि ते कोर्टात टिकणार नाही. सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षणासाठी ट्रिपल टेस्ट मांडली आहे. मागास आयोगाची मान्यता, मराठा समाजाला मागास ठरवण्यासाठी मागास आयोगाची मान्यता आवश्यक आहे. इम्पेरिकल डेटा, मराठा समाजाच्या मागासलेपणाचा ताजा आणि विश्वासार्ह डेटा हवा. 50% मर्यादा, कोणत्याही परिस्थितीत एकूण आरक्षण 50% पेक्षा जास्त नसावं. यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्या काळात मराठा समाजाला 64% पर्यंत आरक्षण देण्याचा प्रयत्न झाला, पण सुप्रीम कोर्टाने तो रद्द केला. त्यामुळे आता मराठा समाजाला ओबीसी कोट्यातच समाविष्ट करणं हा एकमेव पर्याय दिसतो, पण याला ओबीसी समाजाचा तीव्र विरोध आहे. यापूर्वी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजासाठी अधिसूचना जारी केली होती, ज्यामुळे अनेक मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलं. पण याला ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी विरोध केला आणि कोर्टात जाण्याची घोषणा केली. ulhas bapat यांनी सांगितलंय की सरकारने फक्त अधिसूचना काढली आहे आणि ती अंतिम होईपर्यंत कोर्टात आव्हान देता येणार नाही. पण जर मराठा समाजाला ओबीसी कोट्यात समाविष्ट केलं तर त्याला कायदेशीर आव्हान येऊ शकतं. हा वाद कायदेशीर आणि राजकीय पातळीवर खूप गुंतागुंतीचा आहे. सरकारला दोन्ही समाजांचं हित जपताना 50% आरक्षणाची मर्यादा पाळावी लागेल. मनोज जरांगे यांनी ओबीसी कोट्यातूनच आरक्षणाची मागणी केली आहे, पण ओबीसी समाज याला विरोध करतोय. फडणवीस यांनी मराठा समाजाला अभ्यासपूर्ण मागण्या मांडण्याचं आवाहन केलंय. येत्या काही महिन्यात सरकार आणि दोन्ही समाजांच्या नेत्यांमधील चर्चेतून हा पेच सुटेल असं अपेक्षित आहे. सरकार यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करते, पण यातून मार्ग कसा निघेल हे येत्या काळात स्पष्ट होईलच. पण तोपर्यंत तुम्हाला हा विषय कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.